सर, जळगावच्या शनिपेठ पोलिसांनी एक दमदार कामगिरी केलेली आहे. वेगवेगळ्या सराफा दुकानांमध्ये चोरी करणाऱ्या त्या महिलेला त्यांनी ताब्यात घेतले.
हं.
नेमके किती गुन्हे अ, त्यातून उघडकीस आले आहे, किती मुद्देमाल जप्त केला आहे, नेमकं या चोरी करण्याची या महिलेची पद्धत नेमकी कशी होती?
दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी शनिपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत एक अ, गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचा गुन्हा रजिस्टर नंबर आहे दोनशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच ए म्हणजेच चोरी करणे असा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आला होता. <clears throat> दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, पाच ते साडेपाचच्या दरम्यान, सायंकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान आर सी बापना ज्वेलर्स, त्याचबरोबर भंगाळे गोल्ड, राजमहल टॉकीज अ, जवळ जे अ, गोल्डचे दुकान आहे, जे की जळगाव स्थित आहेत दोन्ही, त्या ठिकाणी एका महिलेने ज्या अ, सोन्याच्या अंगठ्या आहेत त्या डुप्लिकेट सोन्याच्या अंगठ्या ओरिजिनल सोन्याच्या अंगठ्याशी रिप्लेस केल्या, अशा पद्धतीने त्या ठिकाणी तो गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि स- तशाच प्रकारचा गुन्हा त्याच दिवशी पुन्हा Gadgil and sons ring road Jalgaon या ठिकाणी सुद्धा सदर महिलेने केला होता. सदरचा गुन्हा जिल्हापेठ पोलीस स्टेशन अंतर्गत अ, दाखल करण्यात आलेला आहे. तर या- या ठिकाणी अ, आम्हाला गोपनीय अ, सूत्रामार्फत अशी माहिती मिळाली होती की सदरची महिला ही उत्तर प्रदेशातील बरेली या ठिकाणची आहे. त्यामुळे आपण सदरच्या महिलेचा शोध घेण्यासाठी अ, police head constable Pradeep Nannaware, त्यासोबत अ, police head constable Vaishali Pawara, police head constable Nilesh Ghuge अ, असं तिघांचं पथक माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली रवाना केलं होतं. त्या ठिकाणी ती महिला आपलं ताब्यात घेण्यात यश मिळाले या पथकाला. त्याचबरोबर त्या महिलेकडून एकसष्ट पॉईंट सदुसष्ट ग्रॅम वजनाचं सोन्याच्या अंगठ्या, ज्या की एकूण सहा नग होत्या, ज्याची एकूण अ, रक्कम आहे सहा लाख साठ हजार रुपये, असं त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलं आहे. आपण <clears throat> त्या महिलेचं फर्दर इंटरॉगेशन केल्यानंतर असं लक्षात आलं की त्या महिलेची मोडस अशी होती की ती महिला जी डुप्लिकेट अंगठ्या आहेत त्या ओरिजिनल अंगठ्याची रिप्लेस करायची आणि ओरिजिनल अंगठ्या अंगठ्याचे जे प्राईस टॅग असतात किंवा ज्या ओरिजिनल अंगठ्याला वजनाचे आणि प्राईसचे जे टॅग जोडलेले असतात ते टॅग त्या ठिकाणी चोरी करून ज्या डुप्लिकेट अंगठ्या आहेत त्या अंगठ्याशी ती प्राईस टॅग लावून ती त्या अंगठ्या रिप्लेस करायची. आपल्याकडे सदरचा गुन्हा या महिलेने सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी केलेला होता आणि अशाच प्रकारचा गुन्हा संभाजीनगर येथे तिने अठ्ठावीस तारखेला केलेला आहे. आणि संभाजीनगर येथे गुन्हा करत असताना जो काही प्राईस टॅग जोडलेला आहे तो जळगाव स्थित आर सी बाफना ज्वेलर्समधला लावलेला असं त्या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे. अशा प्रकारची मोडस वापरून ती अंगठ्यांची रिप्लेसमेंट करत होती.
अ, नेमके संस्थेचं नाव काय आहे? आतापर्यंत किती मुद्दे
सदर महिलेचं नाव लकी शर्मा उर्फ लकी शिवशक्ती पाठक, राहणार बरेली, उत्तर प्रदेश असं आहे. त्या महिलेवर हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा, त्याचबरोबर नागपूर सिटी, संभाजीनगर आणि आपल्याकडे सुद्धा या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत.
आता अ, सर किती मुद्देमाल नेमका जप्त केला आपण तिच्याकडून?
या महिलेकडून एकसष्ट पॉईंट सदुसष्ट ग्रॅम म्हणजे एकूण सहा नग, एकूण किंमत आहे तिची सहा लाख साठ हजार रुपये असे हस्तगत करण्यात आलेले आहे.
तर तिला किती दिवसांची वगैरे मिळाली काय? एक दिवस.
सदर महिलेला एक दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. पुढील चौकशी करत आहोत.
इतरही जिल्ह्यांमध्ये काही चोरी केल्याची अ, संशय आहे का या महिलेने?
हां, त्या ठिकाणी त्या महिलेने इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा असं अशा प्रकारचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झालेलं आहे.